नमस्कार, मी स्वप्नाली homemaderecipeshow मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण chanamasala कसा बनवतात ते पाहणार आहोत. हा chanamasala बनवताना मी रात्रभर चणे पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. सकाळी त्यातलं पाणी काढून हे चणे शिजवून घेतलेले आहेत. साधारण 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये हे चणे छान असे शिजले जातात. सहसा लहान चण्यांची भाजी कोण बनवत नाही, पण आज आपण हीच भाजी अगदी चविष्ट पद्धतीने बनवणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक चिरलेला कच्चा कांदा घालून घेणार आहे. इथे मी कच्चा कांदा वापरलेला आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही हा कांदा भाजून घेतला तरी चालेल. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेले टोमॅटो घालून घ्यायचे आहेत. टोमॅटो घातल्यानंतर यामध्ये आपल्याला लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. लसूण घातल्यानंतर यामध्ये आपल्याला आलेही घालून घ्यायचं आहे. आले घातल्यानंतर आता आपण यामध्ये हिरवी कोथिंबीर घालून घेणार आहोत. या सर्व मसाल्यांची आपण छानसर बारीक पेस्ट करून घेणार आहोत. ही पेस्ट बनवताना यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे, म्हणजे मसाला आपला पटकन बारीक होईल. टोमॅटो घातल्यामुळे या मसाल्याला पाणी सुटणारच आहे, तरीही आपण मसाला बारीक होण्यासाठी थोडंसं पाणी यामध्ये वापरायचं आहे. अशा पद्धतीने आपला मसाला छान असा बारीक झालेला आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, जरा पातळ दिसत आहे, पण मसाला आपला छान असा बारीक झालेला आहे. आता हा मसाला आपण तापलेल्या कढईमध्ये घालून घ्यायचा आहे. हा मसाला कढईमध्ये घालण्याआधी यामध्ये मी तेलाचा वापर केलेला नाहीये. हा मसाला आपल्याला असाच थोडा वेळ शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे यातील पाण्याचा अंश कमी होईल आणि मसाला घट्टसर तयार होईल. अशा पद्धतीने थोड्या वेळानंतर मसाला घट्टसर असा तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये तेल घालून हा मसाला भाजून घेऊयात. तेल घातल्यानंतर या तेलामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि अर्धा चमचे जिरे घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व मसाले छान असे आपण तेलामध्ये भाजून घेणार आहोत. अगदी थोडा वेळ मसाला भाजून झाला की आता यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. सर्वात पहिल्यांदा 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा धनेपूड घालून अगदी थोडासा गरम मसालाही आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि थोडी कस्तुरी मेथी हातावरती चोळून यामध्ये घालून घ्यायची आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला या मसाल्यांसोबत एकसारखे मिक्स करून छान असे परतून घ्यायचे आहेत. अगदी थोडा वेळ आपण हे मसाले परतून घेणार आहोत. मसाला जेवढा छान भाजला जाईल तेवढा भाजीला रंग छान येतो आणि त्याची चवही खूपच छान लागते. इथे मसाला छान असा भाजून तयार झालेला आहे. यामध्ये मी आणखी थोडं खाण्याचं तेल घालून घेणार आहे. खाण्याचं तेल यामध्ये घातल्यानंतर हा मसाला थोडा वेळ आपण अजून भाजून घेणार आहोत, म्हणजे मसाला तेलामध्ये छान असा भाजला जाईल. मसाला तेलामध्ये छान भाजला गेला की आता यामध्ये आपण शिजवलेले चणे घालून घेणार आहोत. या चण्याला मराठीमध्ये हरभरा देखील म्हणतात.
यामध्ये आता आपण शिजवलेले चणे घालून घेऊयात. अशा पद्धतीने मी चणे मसाल्यांमध्ये घालून घेतलेले आहेत. आता मसाला आणि हे चणे आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि थोडा वेळ असंच हलवत राहायचं आहे, म्हणजे या चण्यांमध्ये मसाल्याची टेस्ट उतरली जाते. आता मसाला आपला छान असा भाजून झालेला आहे. चणेही आपले यामध्ये छान असे भाजले गेलेले आहेत. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार म्हणजेच कमी जास्त प्रमाणामध्ये पाणी घालून घेऊयात. आता आणखी आपल्याला यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं आहे. अजून आपला मसाला छान असा घट्ट आहे आणि शिजल्यानंतर तो आणखी घट्ट होणार आहे, म्हणून मी यामध्ये आणखी थोडं पाणी घालून घेणार आहे. यामध्ये पाणी घालून झालं की आता हा chanamasala आपल्याला छान असा उकळवून घ्यायचा आहे. सुरुवातीला मी गॅस मोठाच ठेवणार आहे, म्हणजे chanamasala पटकन गरम होईल आणि छान अशी उकळी येईल. तुम्ही बघा, या चना मसाल्याला छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि याला रंगही खूप छान आलेला आहे. दिसताना जेवढा छान दिसत आहे तेवढाच हा chanamasala खातानाही खूपच छान लागणार आहे. हा chanamasala तुम्ही भाकरी, चपाती, बाजरीची भाकरी, रोटी कशासोबतही खाऊ शकता, खूपच छान लागणार आहे. थोड्या वेळानंतर chanamasala छान असा शिजला गेलेला आहे आणि त्याची ग्रेव्ही घट्टसर झालेली आहे. मसाला यामध्ये पूर्णपणे उतरला गेलेला आहे. अशा पद्धतीने आपला chanamasala खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्हालाही आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत.